थापलिंग देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी 50 लाख रुपये कारखान्याने दिले, मात्र निकम साहेबांच्या सोशल मीडियावरती सभासदांच्या आणि शेतकऱ्यांचे आभार असा उल्लेख करून पोस्ट करावा जातात, मात्र कुठेही संचालक मंडळाचा चेअरमनचा उल्लेख केला जात नाही आणि वळसे पाटलांचा फोटोही त्याच्यावरती लावला जात नाही.
किंवा वळसे पाटील संस्थापकांचाही उल्लेख नाही.
त्याबद्दल काय सांगा?
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब ज्या दिवशी थापलिंगच्या यात्रेमध्ये गेले, त्या थापलिंगच्या यात्रेमध्ये आपल्या सगळ्यांनी समोर पाहिलेलं आहे की स्वतः नामदार वळसे पाटील साहेबांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे की थापलिंगच्या देवस्थानासाठी 50 लाख रुपये दोन टप्प्यामध्ये,
दोन टप्प्यात. हां.
25 लाखाचा एक टप्पा आणि 25 लाखाचा दुसरा टप्पा अशा पद्धतीने तिथं देण्याचा निर्णय नामदार वळसे पाटील साहेबांनी जाहीर केलेला आहे. आता तो निर्णय साहेबांनी जाहीर केल्यामुळं शेवटी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखालीच चालतो. आता कोणाला लोकप्रियतेसाठी काही पोस्टरबाजी केली, काही घोषणा केल्या तरी जनता काही खुळी नाही, जनतेला हे माहिती आहे. शेवटी नामदार वळसे पाटील साहेबांनी तो डिक्लेअर केल्यामुळं संचालक मंडळात सुद्धा आज पण चर्चा झाली आमची त्या संदर्भामध्ये, आणि फक्त आजच्या मितीला लगेच फंडची उपलब्धता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी अडीअडचण आहे, तर त्यामुळं टप्प्याटप्प्याने जशी उपलब्धता होईल त्यावेळेस आम्ही त्या पद्धतीने ते थापलिंग देवस्थान ट्रस्ट असो किंवा भाग विकासमध्ये इतर लोकांना जो काही निधी उपलब्ध करून द्यायचा आहे तो देणार आहोत.
साहेबांनी उपलब्ध साहेबांचा कुठेही फोटो नाही अशा पोस्ट त्यांच्या करतात आणि स्वतः निकम साहेबांच्या ऑफिशियल पेजवर नाही येतात. साहेबांचा कुठेही फोटो नाही त्याच्यावर.
आता त्यांच्या मी परवासुद्धा मला कोणीतरी असाच प्रश्न विचारला होता की तुमचा उल्लेख देवदत्त निकम एकेरी भाषेत करतात. आता मी त्या दिवशी सांगताना सांगितलं होतं की माझा उल्लेख जरी एकेरी भाषेत केला तरी मी देवदत्त निकमचा उल्लेख कधीही एकेरी भाषेत केलेला नाही, त्यामुळे तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे, मी त्याच्यावर बोलणार नाही असं मी त्या दिवशी सांगितलं होतं. आता हा यालाच अनुसरून हेच का सांगतोय मी, त्यालाच अनुसरून तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्यांच्या ऑफिशियल पेजवर जर असेल तर त्यांना त्यांचा तो मोठेपणा त्यांनी दाखवायला पाहिजे होता की हे क्रेडिट देवदत्त निकम यांचं नाही, हे जे काही डिक्लेअर केलं हे नामदार वळसे पाटील साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे हा सगळं जो काही श्रेय आहे किंवा हे सगळं जे आहे आम्ही इथं सगळे संचालक म्हणून बसलेलो आहोत आणि नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं कामकाज चालतं. त्यामुळं एखाद्याच्या पेजवरून नामदार वळसे पाटील साहेबांचा फोटो आला नाही म्हणजे साहेबांचं महत्त्व कमी होत नाही. धन्यवाद.
दुसरी एक गोष्ट अशी होती की काही लोकांनी मी मागच्या वेळेसही सांगितलं की लोकप्रियतेसाठी किंवा कशासाठी जर लोक किंवा आमच्यातलेच काही संचालक जर आरोप करत असतील तर आज संचालक मंडळामध्ये आम्ही क्लिअर कट निर्णय घेतलेला आहे की ऊस तोडीचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये MD साहेब असतील किंवा आमचे ॲग्रिकल्चरचे जे ऑफिसर आहेत त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही त्या दोघांवर जबाबदारी दिलेली आहे स्पष्टपणे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 जूनपर्यंतचा 265चा ऊस आणि 30 जूनपर्यंतचा 86032चा ऊस हा 28 जानेवारीपर्यंत सर्व नोंदीचा आपल्या भागातला ऊस तुटला पाहिजे अशी क्लिअर कट त्यांना सांगण्यात संचालक मंडळामध्ये आलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रोग्राम आहे तो हा ऊस संपल्याबरोबरच हा फक्त त्याच्यानंतर 20 जून साठीचा जो आहे 20 जूनपर्यंतचा 265 आणि 10 जुलैपर्यंतचा 86032 असा सगळं प्रोग्राम त्यांना त्याच्यानंतर राबवायला सांगण्यात आलेला आहे. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शेतकऱ्याच्यावर अन्याय होणार नाही, कुणाचाही ऊस मागे पुढे राहणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलेलं आहे. उगाच काहीतरी शेतकऱ्यांमध्ये किंवा जनतेमध्ये कुणी अफवा पसरू नये किंवा कारखान्याला बदनाम करू नये हीच माझी सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे. अशा पद्धतीने भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा देशात एक नंबरचा कारखाना आहे. कारखान्याचं खूप चांगलं काम चाललेलं आहे. हे चाललेलं असताना कुणीही आपली स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी काहीतरी कारखान्याला बदनाम करू नये. कारखान्याचं काम आत्ता पूर्वी व्यवस्थित आणि उत्तम चाललेलं होतं आणि भविष्यकाळात सुद्धा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करणारे संचालक मंडळ आहोत. व्यवस्थित चालत. धन्यवाद.